आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीला बातमी आहे दोन मोठ्या नेत्यांच्या भेटीसंदर्भात. जयंत पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळे या दोघांमध्ये, या दोन नेत्यांमध्ये गुप्त भेट झाल्याची माहिती समोर येते आहे. दोघांमध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. भेटीमुळे मात्र विविध चर्चांना उधाण आलंय. जयंत पाटील हे भाजपाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा या गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली आहे, त्यामुळं या संदर्भातील चर्चांना आता उधाण आलंय.
नाही, मला माहीत नाही या बाबतीतला नेमका काय भेटीमागचं कारण आहे ते दोन्ही सांगू शकतील. एकतर बावनकुळे साहेब सुद्धा बोलू शकतील, जयंतराव सुद्धा बोलू शकतील. पण जयंतराव सुद्धा गेले 7 वेळेला विधानसभेवरती निवडून आलेत, मंत्रिमंडळामध्ये ते राहिलेले आहेत. काही कामाच्या निमित्ताने सुद्धा भेट असू शकेल, मला माहीत नाही नेमकी काय कारणासाठी भेट आहे. बाकी निर्णय कुठला राजकीय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे.
मला माहित नाही, राजकीय ज्याचा त्याचा विषय स्वतंत्र असेल, कोणी काही भेटू नये अशातला काही भाग नाही. जर बावनकुळे आणि जयंत पाटील जर भेटले असतील तर मला असं वाटतं त्याची फार काही एक जयंत पाटील एक ज्येष्ठ नेते आहेत, बावनकुळे साहेब पण भारतीय जनताचे अध्यक्ष आहेत प्रदेशाचे, एकमेकाच्या भेटी होणं याला लगेच राजकीय अर्थ देणं चुकीचं आहे.